महाराज थोडं
रक्षाबंधना दिवशीच भावानं बहिणीला मोठी भेट दिली आहे. बोरी गावामध्ये एक कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. तो योग कधीच येत नसतो, पण मात्र तो योग जे आहे तो घडवून आणलाय. आणि माझ्यासोबत अ, बहिणी पण आहेत. रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा चांगला योग आलाय, काय नेमकं भावना आहेत बरं? एक वेग हा?
भावाने कधी नाही विसरावं बहिणीला, बहिणीला कधी नाही विसरावं भावाने.
हे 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 रक्षाबंधन कधीच विसरण्यासारखं नाही. हम्म. हे कधीच विसरण्यासारखं नाही रक्षाबंधन. बर, राखी बांधली, राखी बांधली भावाला.
माझ्या भावाने एवढं धैर्य केलं, एवढं छान केलं कार्यक्रम, देऊळ बांधले मस्त मस्त, जुन्या पिढीचा उद्धार केला, ह्याच्यातच मला खूप खूप आनंद आहे.
बऱ्याच गावामध्ये वर्गणीच्या माध्यमातून मंदिरं होतात, मात्र वैयक्तिक त्यांनी मंदिर बांधलं गेलंय, त्याबद्दल काय वाटतंय नेमकं बरं?
खूप खूप आनंद वाटतंय.
हम्म. आता त्यांच्या पाठीमागं बरेच मदतीचे हात देखील पुढे येताना पाहायला मिळत आहेत, त्याबद्दल काय वाटतंय? ब- अं, एकावन्न हजाराची वर्गणी कुणी तर दिली, एकवीस हजाराची वर्गणी दिली, आता कुठं तरी त्यांच्या पाठीमागं सगळेच हात आता पुढे येताना पाहायला मिळत आहेत.
येतात की, यायला लागले.
हम्म. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काय नेमकं ही रक्षाबंधन अविस्मरणीय राहील, ज्याबद्दल या मंदिराबद्दल अ, सगळेच बोलत होते त्यावेळेस भावनिकही झाले होते बरेच, कुणाचे अश्रू पण अनावर झाले होते, आनंदाश्रू.
हो, झाले होते ना. अनावर आनंदाश्रू होते ना ते. खूप छान वाटलं सगळ्यांना, आनंद झाला होता. कारण आमच्या गगनात आनंद मावना. तीन पिढ्यानंतर आमच्या भावाच्या हाताला एवढं सगळं यश आलं आणि त्यांनी खूप छान स्वतःच्या कष्टाच्या पैशातून करून दाखवलं. त्याचा सगळ्यांना आम्हाला खूप अभिमान वाटायलाय.
हे रक्षाबंधन आणि हे कलशारोहण कार्यक्रम तुमच्यासाठी देखील अविस्मरणीयच राहील. हम्म. खरं तर प्रत्येक युवा उद्योजक जे आहेत ते पुण्यावरून या ठिकाणी हा, काय काय वाटतंय, काय वाटतंय, कुणाच्या अश्रू अनावर होते, काय भावना आहेत नेमकं?
नाही बोलाय.
मला माझ्या मुलाने केलेलं कार्य ह्याच्यात मला इतका स्वाभिमान वाटतोय आणि माझं इतकं हृदय भरून आलेलं आहे की कुणाला काय कौतुक सांगू आणि काय नाही हे झालंय मला. पण मी जे डोळ्याने मला आज पाहायला जे मिळालं आहे त्यातच मला माझा आनंद आणि स्वाभिमान माझ्या मुलाचा वाटतो.
खडतर प्रवास केला मुलानं, आता सुखाचे दिवस आलेत.
सुखाचे दिवस आले, त्या मला सुखाचे दिवस येण्याची मी वाट पाहत होते.
हम्म.
आज हा सोहळा पाहून मला खूप खूप आनंद झाला आणि मी माझ्या जीवनात स्वार्थ स्वार्थ साधल्यासारखं आनंद मिळाला.
मुलगा एवढं कार्य केलं पण तसुबर ही माग सरला नाही.
मागासरले नाही.
काय वाटतं, ही ऊर्जा कुठून येते त्यांच्यामध्ये?
त्यांची ऊर्जा देवानेच आज भैरवनाथानेच त्यांच्यात आणलेली आहे आणि ती सदैव त्यांच्या पाठीशी राहावी हीच माझी इच्छा आहे.
खरं तर बऱ्याच प्रतिक्रिया घेण्यासारखे आहेत. पुण्यावरून उद्योजक राठोड साहेब पण आलेले आहेत. काय अह, प्रतिक्रिया द्यायला हा अविस्मरणीय क्षण पाहायला मिळतोय?
नमस्कार. आजच्या राखी पौर्णिमेनिमित्त एका भावानी भावानी बहिणीला आज या सुमंगल दिवशी एक अनोखी भेट दिलेली आहे.
हम्म.
या गावाला गोशाळा, या बोरी गावच्या पंचक्रोशीमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म मंदिर प्रतिष्ठापना आणि हे एवढं मोठं कार्य आमचे अमरनाथ ग्रुपचे चेअरमन श्री दादा जाधव साहेब यांनी जे केलेलं आहे ते अत्यंत स्तुत्य उपक्रम. पुण्याला राहून आपल्या गावासाठी काहीतरी करण्याची जी जिद्द आणि चिकाटी आणि ते जे
बरेच बरेच उद्योजक पाहिले असतील तुम्ही पुण्यामध्ये कायमस्वरूपी शिफ्ट झालेत, गावाकडे डोकावून देखील पाहत नाहीत, पण हे वेगळे नेतृत्व पाहायला भेटतंय, वेगळं व्यक्तिमत्व पाहायला भेटतंय.
असं मला असं वाटतं की यांची आध्यात्मिक पार्श्वभूमी असण्याची शक्यता आहे, मला माहिती नाही, पण त्याशिवाय हे आणि गुरुकृपा आहे, त्यांच्या आईवडिलांची कृपा आहे.
दोन्ही दोन्ही पती पत्नी सारखेच आहेत संप्रदायाच्या बाबतीमध्ये, असं देखील दिसून येत आहे का?
वा वा, ते आणि आणखी आनंदाची आनंदाची गोष्ट आहे. पती पत्नी असणे आणि त्यांचा पत्नीचा खूप मोठा आधार असतो एका यशस्वी पुरुषामागे, आणि तो इथं दिसून येतोय.
धन्यवाद राठोड साहेब दिलेल्या प्रतिक्रिया. एकीकडे पाहिलं गेलं तर या भगिनींच्या आलेल्या प्रतिक्रिया, दुसरीकडे पाहिलं गेलं तर भावनिक क्षण हा म्हणावा लागेल. मात्र बऱ्याच बहिणी ज्या आहेत ते माझ्या काही अंतरावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. सगळा भावनिक क्षण, आनंद आणि गहिवरून गेल्याचं देखील त्या ठिकाणी ते पाहायला मिळतंय. आणखीन पण प्रत्येक बहीण आहे ती भावासाठी व्यक्त होताना पाहायला मिळते.
ग्रामपंचायत सदस्य, सरपंच उदाहरणार्थ.
ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच म्हणून तुमची ओळख करून दिली आहे, त्या बहिणीची भावाबद्दलची काय प्रतिक्रिया असणार?
धन्यवाद. आमचे जे ह्या भावाने जे कार्यक्रम तीन दिवस झालं, जे काळभैरवनाथ प्राणप्रतिष्ठेचे जे कार्यक्रम आहे, हा तीन दिवस झाला आम्ही कार्यक्रम करतो खूप आनंदाने आणि एकोप्याने करतो. हे पंच
तीन दिवस गेलेले समजले का तुम्हाला?
खूप आनंद घेतला आणि सगळे ह्या पंचक्रोशीतील जेवढे जे कार्यकर्ते आहेत, गाव भजनी मंडळ आहे, इतर धार्मिक प्रत्येक ह्याच्यामधून
आता हे टाळाचा आणि मृदंगाचा आवाज उद्या बंद होणार आहे, त्यावेळेस मनाच्या भावना काय राहणार आहेत नेमका?
चालू
आ, हा, हा, हा.
करमणार नाही आता घरी.
खर तर हे चालू झालेलं कार्य आम्ही असंच चालू ठेवावं अशा बहिणीच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आलेल्या पाहायला मिळतात. आणखीन काही अपडेट क्षणोक्षणाचे आपल्याला मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच कार्यक्रमादरम्यान अशीच नवनवीन अपडेट्स आज दिवसभरातले देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, Dharashiv वाशी.